S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहराचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष तथा माजी उपमहापौर भगवान भालेराव यांचा आज वाढदिवस. आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यालयात गर्दी केली आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांनी आपल्या पक्षातील जिल्हा महिला कार्यकारिणी यांना साड्यांचे वाटप केले आणि इयत्ता पहिली ते पाचवीच्या पाचशे विद्यार्थ्यांना बॅग आणि शालेय साहित्य व खाऊ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ये सब हमारे भालेराव साहब जी की देन है जो आज हम ये सब कार्य कर रहे हैं. बस मैं यही बोलना चाहूँगा और हमारे डैशिंग नेता भगवान जी भालेराव साहब को उनके जन्मदिन की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. आने वाले टाइम में उन्हें हम उल्हासनगर का आमदार के रूप में देखेंगे और इस चीज़ की जवाबदारी हम सब ने ली है. जय भीम, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सर्व कार्यकर्त्यांसाठी एक हा मोठा सणच आम्ही समजतो, कारण आज जवळजवळ आठ दिवसापासून आम्ही या तयारीला लागलेलो आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष माननीय भगवान भालेराव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्ते मोठ्या जोमाने तयारीला लागलेले आहेत. त्यामध्ये आमची युवा आघाडी असेल, महिला आघाडी असेल, सर्व जे सेल आहेत आमचे, उत्तर भारतीय असो, मुस्लिम सेल असो, सिंधी सेल असो, सर्वांनी जबाबदारी आपापल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि हा वाढदिवस जास्तीत जास्त प्रमाणात कशा मोठ्या उत्साहात साजरा करता येईल याबद्दल सर्व कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. आणि खरोखरच एवढा पाऊस असून सुद्धा सर्व कार्यकर्ते त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि सकाळपासूनच आज वीस जून आहे, तर आजच्या दिवशी संपूर्ण उल्हासनगरमध्ये एक नंबर ते पाच नंबरपर्यंत खूप उपक्रम राबवलेले आहेत. तर त्यामध्ये एक मुख्य उपक्रम म्हणजे आमचे उल्हासनगर शहर युवा जिल्हा अध्यक्ष कमलभाई उज्जैनवाल यांच्यातर्फे शाळेसाठी जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना स्कूल बॅग म्हणजे शाळेच्या दप्तरांचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच आकाश भाऊ सोनवणे आणि यांच्यातर्फे मुलांना खाऊ आणि वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच महिला आघाडी आणि सर्व कार्यकर्ते मिळून मध्यवर्ती रुग्णालय सेंट्रल हॉस्पिटल येथे जाऊन रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. म्हणजे सकाळपासूनच पावसाची तमा न बाळगता सर्व रिपब्लिकन कार्यकर्ते, युवा आघाडी, महिला आघाडी मोठ्या उत्साहाने जोमाने कामाला लागलेली आहे. आणि हा जयंती माफ करा, ह्या वाढदिवस कसा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येईल यासाठी सर सगळेजण प्रयत्न करत आहेत. आणि आजच संध्याकाळी सात वाजता टाउन हॉल येथे खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.